खूप पाऊस पडत आहे, त्यामुळे शेतीचे नुकसान झाले आहे. तुम्हाला मी ना माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो मी, कारण 2 दिवस झाला पाऊस चालू आहे आणि मी पण आता शेतात आलो आहे. आमच्या शेतात भात कापणी घेतली आहे, तर ही बघा भात, ही काचरं भात कापणी झालेली आहे. पण काय माहिती आहे का, पावसाने गडबड. तेव्हा पूर्ण काचरामध्ये पण पाणी साचलं चाललं आहे. आता मला तरी वाटते शेतकऱ्यांनी शेती करावी का नाही ते समजावं मार्ग नाही. आज जोरदार पाऊस आणि तेव्हा पाऊस थांबायचं नाव घेत नाही. पुन्हा पाऊस आला. दुपारी थांबला होता पाऊस, तेव्हा काल भिजलेलं होतं ना, तर काल आम्ही पलटी मारलं. आज पुन्हा पाऊस आहे. आता किती वेळा पलटी मारणार आणि किती वेळा पाऊस येणार? जर सुकलं तर पुन्हा पाऊस येतो. जोरदार पाऊस आहे. आता आपण पाहू शकतो मित्रांनो, हे बघा, हे बघा, पाणी साचलं आहे पूर्ण कासरामध्ये. पाहू शकतील आपण. तर मित्रांनो, कमेंट करा की नक्कीच शेतकऱ्यांनी शेती करावी की नाही करावी. जर शेती करण्यासाठी आता इतकं म्हणजे इतकी मेहनत आहे. कारण आता तुम्ही म्हणतील तर माणसंच घ्यायला लागतात कामासाठी, कारण पहिल्याची पिढी आणि आपली पिढी जरा वेगळी आहे. कारण जे पहिल्या पिढीला काम व्हायचं ते आपल्याला काम होत नाही, त्यामुळे माणसं घेऊनच काम करावं लागते. आणि आपण पाहू शकली तर जेव्हा आपण भात टाकण्यापासून ते कापणीपर्यंत माणसं घ्यायला लागतात आणि त्यांचा खर्च किती असतो. जितकं वर्षात पिकत नाही त्याच्याहून जास्त आपल्याला खर्च करावा लागतो आणि हा पाऊस असा नुकसान करतो. त्यामुळे आमच्या गावातल्या तर बऱ्याच लोकांनी शेती सोडलेली आहे करण्यासाठी, कारण नाही परवडत आणि हा पाऊस असा त्रास देतो जेव्हा तेव्हा. तर इतकी कापलेली आहे आम्ही शेती. आता एक तिकडे त्या साईडला आहे कासर, एक इकडे आहे. ही कापायची आहे, तुम्ही पाहू शकतील तर ही शेती कापायची आहे. हे आपली पालघर परिस्थिती अशी आहे, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे. सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. सरकार भरपाई देईल काय सांगता नाही, सांगू शकत नाही, कारण गेल्या वर्षीच आधी आली नाही आमची, तर यंदा भरपाई देईल काय सांगता नाहीत. त्या पाण्यातून आता भात काढायला लागेल, पण त्या अगोदर पाऊस गेला पाहिजे. तुम्ही पाहू शकतील, हे बघा, पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि चारू बाजूने पावसाचे ढग दिसतात. इथे पण कापलेली आहे शेती बघा, ही कापली आहे अजून शेती. इथे आहे, इथे पाण्यात गेले आहे. कधी असं वाटतं की आपले पण काही चुकी असतात, कारण आता आपण पाहू शकतील तर भरपूर प्रकल्प आले आहेत, त्यामुळे झाडं गेलेली आहेत, डोंगर तोडत आहेत. तर निसर्गाला आपण हानी दिल्यानंतर आपल्याला पण ती सहन करणं शक्य नाही, म्हणजे शक्य करायला लागेल, ती आपल्याला पण देणार. आणि हीच आहे, कारण जैसी करणी वैसी भरणी. तर जसं मानव करणार आहे तर मानवाला पण हे सहन करायला लागेल. सर्व ठिकाणी पाणी, पाणी आणि पाणीच आहे.
हे बघा, इथे किती आहे बघा. इकडे पण पाऊस आहे, पाणी इथे तुम्ही पाहू शकतील. ते बघा कसं झालं भात बघा. 2 दिवस अद्याप राहिलं ना तर याला मोड येतील, म्हणजे परत आवायला मोकळे आहे. असा सतत पाऊस राहिला ना तर बी टाकायची गरज नाही, परत बी टाकून परत निघेले. हे बघा, भात पूर्ण तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आता जातो घरी, कारण शेतात पण थांबू काय फायदा नाही, पाऊस तर मी पकडू नाही शकत. तर नक्कीच आमचे व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करा की आम्ही शेती करू का नको पुढच्या वेळेला. जसं तुम्ही सांगतील तर नाही करणार कमेंटमध्ये, कारण सरकारचा मदतीचा हात आलाच पाहिजे शेतकऱ्यांना, हे नुकसान पाहून तरी. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.